मला सोडून बाहेर जाते का तू? कुठं कुठं जाणार तू फिरायला? हं? मला घरात सोडते आणि बाहेर निघून जाते का फिरायला तू? टोक ती चालली बाहेर, टोक या. बघा ही, बघा ही, बघा ही शेपूटवर बघा, शेपूट ताट कसं झालंय बघा. मला सोडतात घरी आणि जातात भटकायला, है ना? दोघी आणून ठेवतात मला घरात, दोघी जणी आणून ठेवतात. बघा ही कसं आहे लाड ही. हं? बघा बघा बघा, हे असे तुमचे करतात का लाडात आल्याने? बघा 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 बघा. झुक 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 झुक. बघा असं खेळायला पाहिजे, नुसतं खेळायला. मला बाहेर गेले की अशी आणून बसवती घरात आणि मग आपण जाते भटकायला. बघा नुसती भटकायला, अख्खा दिवस भटकायला, अख्खा दिवस. हम्म. मंगडू आली बघा ही, याव का ही आली, दुसरी अजून आली. हम्म? आ? कशा भांडणं करतात बघा, कशा बघतात इकून मी तिकडं. आ बघा ही कसं आहे. झालं का जेवण मंगू? तू पिली का दुधू? जेवली का ग तू राणी? मला बाहेर ना जर वेळेस घरात आणून बसवते, मला जर वेळेस बसवते, तुला तुला बघवतच नाही ना मी बाहेर बसलेली कुत्री. हा ए कुत्री, पप्पाला नाव सांगू तुझं? पप्पाला नाव सांगू? इकडे इकडे बघ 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 बघा ही अशी लाडात येत राहते. बघा ही अशी अशी हो का इकडं हिला असा लाड येतो. हे बघा आता हिला झोप लागत नाही. मला बाहेरनं घरात आणून ठेवलं, मी बाहेर बसायला गेले की हिला कसं तरी व्हायला चालू होतं. मला घरात आणून बसवती, मग आपण बाहेर निघून जाते फिरायला, अख्खा दिवस जाते ती, संध्याकाळीच माघारी येते मिरवून. ही दिवसभर भटकण्याची पद्धत आहे ह्यांची, अख्खा दिवस बोंबलत हिंडण्याची पद्धत. हो का हो का आता आता ही दोघी पण आतमध्ये चाललेले आहेत. बघा आता हे कसं चालू आहे, कसं आहे बघा ही. बघा ही दुसरं खायला गेलेलं, आता एक खाऊन आलेला आहे. आता हो का इकडं कालवा चालू आहे. बघा ही कसा कालवा चालू आहे बघा. बघा ही लाडात येऊन चिटकण्याची पद्धत बघा. बघा ही कोणाची, अशीच आमची बिचारी शेजारची आलेली आहे. हिला ही आमची छोटीशी मंगू, आणि हिला हो का हिला आमची मंगूची सवय लागली. ह्या आता बिचारीला हिला आमचा स्वभाव लय आवडला म्हणून येऊन बसायला लागली, फिरायला लागली घरात. दिवसभर माझ्यापाशीच असते हे. हे बघा असे मागं पुढं मागं पुढं. तुमच्यात पण असं करतात का? तुमच्या मंगूताईच्या ओळखीने मंगूला येतात का? हो का ही आमची मंगूताई छोटीशी नन्नीशी परी आहे आमची, छोटीशी नन्नीशी मुन्नी आहे. तुमच्यात आहे का हो ही नन्नी मुन्नी? छोटी नन्नी मुन्नी परी आहे तुमच्यात?
हं, छोटी नन्ही मन्नी परी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब, कमेंट करा.